विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. बऱ्याच दिवसानंतर तलाठीची जाहिरात आलेली आहे. साधारणतः 2-3 वर्ष ही जाहिरात नव्हती. अनेकांना तलाठीची जाहिरात कधी येईल कधी येईल हा प्रश्न होता. तर ती एकदाची आली. ती आली, तिनं पाहिलं, तिनं जिंकलं आणि तुम्ही त्या ठिकाणी तिला मिळवलात. अशी ही जर परिस्थिती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर काही बेसिक गोष्टी करणं अपेक्षित आहे. शक्य तितक्या लवकर तुम्हाला हव्या त्या जिल्ह्याचा फॉर्म तुम्ही भरा. फॉर्म कसा भरावा, त्यासाठीच्या लीगल प्रोसिजर कुठल्या, एज कधी कॅल्क्युलेट होतं, ही सगळी माहिती महापोर्टलवर देण्यात आलेली आहे. शिवाय वेगवेगळ्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा देण्यात आलेली आहे. तर त्या पद्धतीने पहिल्यांदा तुम्ही अर्ज पूर्ण करून डायरेक्ट अभ्यासाला लागायला हरकत नाही. त्याचं कारण असं आहे की जो पडेगा वो जीतेगा, म्हणजे जो अभ्यास करेल तो जिंकणार आहे. याचा अर्थ काय की अभ्यास छानपैकी समजावून घेऊन तुम्ही या परीक्षेच्या अभ्यासाला सुरुवात करणं हे खूप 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 गरजेचं आहे. तर त्यातल्या काही बेसिक गोष्टी अभ्यासाच्या बाबतीतला आता आपण चर्चा करणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की या परीक्षेची काठिण्य पातळी काय असेल. तर या परीक्षेची काठिण्य पातळी ही 12वी आहे. पदवीची जरी दिलेली असली तरी प्रश्न हे तृतीय श्रेणी कर्मचारी पद असल्यामुळे त्याच्यातले प्रश्न जे असणार आहेत ते 12वीच्या काठिण्य पातळीचे असतील, याविषयी तीळ मात्र ही शंका नाही आहे, हे लक्षात घ्या. परीक्षा ही 200 गुणांची आणि 100 प्रश्नांची असणार आहे. 200 गुणांची आणि 100 प्रश्नांची म्हणजे एक प्रश्न 1-2 मार्काला आहे. याचा अर्थ असा की 2 तास वेळेमध्ये तुम्हाला 100 प्रश्न सोडवायचे आहेत आणि हे प्रश्न सोडवत असताना काही बेसिक गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहेत. त्यामध्ये Syllabus चं वर्गीकरण त्यांनी मार्कासहित दिलेलं आहे, प्रश्नासहित दिलेला आहे. तर आपला Syllabus जो आहे तो 4 घटकांमध्ये विभागलेला आहे. एक मराठी, दुसरा इंग्रजी, तिसरा सामान्य ज्ञान आणि चौथा जो आहे तो अंकगणित व बुद्धिमत्ता. सेक्शनमध्ये खूप क्लिअर क्लिअर दिलं आहे की मराठीवरचे 25 प्रश्न म्हणजे 50 गुणांचे प्रश्न विचारले जातील, इंग्रजीचे 25 प्रश्न म्हणजे 50 गुणांचे प्रश्न विचारले जातील, सामान्य ज्ञानाचे 25 प्रश्न म्हणजे 50 गुणांचे प्रश्न आणि अंकगणित बुद्धिमत्तेवर 50 प्रश्न म्हणजे सॉरी 25 प्रश्न म्हणजे 50 गुणांचे प्रश्न, एकूण 200 गुण आणि 100 मार्क असा हा तुमच्या अभ्यासासाठीचा परीघ आखून दिलेला आहे. तर आता मार्केटमध्ये जर जाल तर खूप सारे पुस्तकं आहेत त्याच्याविषयी मार्गदर्शन करणारे. तर तुम्हाला थोडंसं या ठिकाणी अभ्यासाला मदत व्हावी म्हणून हा व्हिडिओ मी सध्या तयार करत आहे असं म्हटल्यास खोटं ठरणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, काही बेसिक गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही अभ्यास करा. तर मी तुम्हाला विषय आणि अभ्यास पद्धती याविषयी थोडक्यात बोलणार आहे तलाट्यासाठी. सगळ्यात पहिल्यांदा मागच्या ज्या 2 वर्ष प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत, म्हणजे साधारणतः आपल्याकडे 36 जिल्ह्यात 34 जिल्ह्यामध्ये ही परीक्षा होते, तर 34 दोन्ही सर्वसाधारणपणे 68 पेपर तुम्हाला बघायचे आहेत. ते मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. त्याचे उत्तरासहित स्पष्टीकरणासहित अनेकांनी ते क्वेश्चन सेट आणलेले आहेत आणि त्याच्यावरून तुम्हाला Syllabus डिफाईन करायचा आहे.
तर Syllabus डिफाईन करणे म्हणजे काय की सर्वसाधारणपणे आपण एक एक विषय घेऊन बघूया. जर समजा आपण मराठी व्याकरणाचा विषय अभ्यासासाठी घेतला तर मराठी व्याकरणामध्ये सर्वसाधारण असणारे टॉपिक कोणते आहेत, तर त्याचं आपल्याला स्वरूप बघायचं म्हटलं तर मराठी भाषेची पार्श्वभूमी, शब्दविचार, वर्णविचार आणि त्याच्यानंतर वाक्यविचार या तीन भागामध्ये हा संपूर्ण Syllabus चालतो. तर तुम्हाला जर ह्या 68 प्रश्नपत्रिका पाहिल्या की नेमका तुम्हाला प्रश्न कोणत्या भागावर किती मार्काला येतो याचा एक अंदाज येईल आणि हा अंदाज आला की अभ्यास करणं तुम्हाला खूप सोपं जाईल. सेम इंग्रजीसाठी ही Strategy वापरायची आहे की साधारणतः जुन्या प्रश्नपत्रिका बघून टोटल Syllabus जो आहे व्याकरणाचा तो लक्षात घ्यायचा आहे आणि हा Syllabus लक्षात घेऊन तुम्हाला तुमच्या अभ्यासाचे महत्त्वपूर्ण टॉपिक कोणते हा भाग ठरवून घ्यायचा आहे. मराठीसाठीचं जर अभ्यास साहित्य तुम्हाला वापरायचं असेल तर मोळा वाळिंबे सरांचं पुस्तक नितीन प्रकाशनचं हे खूप छान आहे, ते तुम्ही बघा, तुम्हाला लक्षात येईल की त्याच्या बाहेरचा प्रश्न कधी शक्यतो परीक्षेमध्ये नसतो. नितीन प्रकाशन, मोरा वाळिंबे, मराठी व्याकरण. आणि इंग्रजी व्याकरणाच्या बाबतीत जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर खूप चांगली पुस्तकं मार्केटमध्ये आहेत. कोणत्याही एका लेखकाचं पुस्तक घ्या, असं काही पर्टिक्युलर मी सांगणार नाही, कारण रेन अँड मार्टिन हे पुस्तक हे सर्वजण बऱ्यापैकी वापरतात. तुम्ही वापरलं तर ते तुम्हाला मदत करणारच ठरेल. फक्त कंडिशन अप्लाय, त्यासाठीची जी व्होकॅबलरी आहे ती तुम्हाला थोडीशी एक्स्ट्रा इतर पुस्तकातून करावी लागणार आहे. तर हे झाली मराठी आणि इंग्रजीसाठीचा अभ्यास साहित्य आणि अभ्यास करण्यासाठीची Strategy. त्याच्यानंतर तिसरा घटक जो दिलेला आहे 25 मार्कासाठी, त्याला सामान्य ज्ञान असं हेडिंग दिलेलं आहे. तर ह्या हेडिंगमध्ये आपल्याला जे विषय करायचे आहेत ते कोणते कोणते असू शकतात बघा. चालू घडामोडी, दुसरा असू शकतो इतिहास, तिसरा असू शकतो भूगोल, चौथा असेल नागरिकशास्त्र आणि पाचवा असेल अर्थशास्त्र आणि विज्ञान. सर्वसाधारणपणे 6 विषयांचा समावेश यामध्ये जेव्हा होतो तेव्हा तुम्हाला असं म्हणता येईल की सर्वसाधारण या 6 विषयावर मिळून आपल्या परीक्षेमध्ये 25 प्रश्न असणार आहेत. म्हणजे एका घटकावर साधारणतः 4 प्रश्न असणार आहेत. एका घटकावर 4 असतील की एका घटकावर 20 असतील हे तुम्ही आज नाही सांगू शकणार. त्याचं कारण असं आहे की ते परीक्षा घेणारं मंडळ ठरवेल की किती प्रश्न कशावर टाकायचे आहेत. पण तुम्हाला नेमका कोणता भाग अभ्यासासाठी महत्त्वाचा आहे, अगेन त्या 68 प्रश्नपत्रिका बघितल्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही, कारण पॅटर्न हा शक्यतो या परीक्षेचा चेंज होत नाही आहे. जर तुम्ही सामान्य ज्ञान किंवा चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास करत असाल तर तुमच्या लक्षात येईल की महत्त्वाचे पुरस्कार, महत्त्वाच्या व्यक्ती, महत्त्वाच्या गोष्टी, महत्त्वाचे व्यक्तिभेद आणि ह्या सगळ्या गोष्टी असतात आणि मोस्टली भारतावर त्याच्यावर किंवा महाराष्ट्रावर जास्त भर असतो, तर ते गृहीत धरून तुम्हाला अभ्यास करायला लागेल. इतिहासाचा अभ्यास करत असताना हे लक्षात घ्या की 10वीपर्यंतची जी इतिहासाची पुस्तकं आहेत इथे Syllabus डिफाईन नाही, म्हणजेच प्राचीनवर प्रश्न असणार का मध्ययुगीनवर असणार का आधुनिक कालखंडावर असणार हे डिफाईन नसलेलं असल्यामुळे तुम्हाला सर्व शालेय पुस्तकं इतिहासाची वाचावी लागतील, सर्व शालेय पुस्तकं भूगोलाची वाचावी लागतील, सर्व शालेय पुस्तकं नागरिकशास्त्राची वाचावी लागतील, सर्व शालेय पुस्तकं विज्ञानाची आणि अर्थशास्त्राची वाचावी लागतील. आणि हे वाचल्यानंतर जे काही सर्वसाधारणपणे आपली संयुक्त गट क परीक्षा आहे त्यातला Syllabus गृहीत धरून या तलाठ्याच्या अभ्यासासाठी त्याचा या सामान्य ज्ञानसाठीचा वापर करणं अपेक्षित आहे. तसं केलात तर ते तुम्हाला जास्त फायदेशीर ठरेल. अंकगणित आणि बुद्धिमत्ता याच्यावर जे 25 प्रश्न असणार आहेत या प्रश्नांची तयारी करण्यासाठी तुम्हाला परत एकदा पंढरीनाथ राणेंची जी 2 पुस्तकं आहेत अंकगणित आणि बुद्धिमत्तासाठीची, तुम्हाला 68 प्रश्नपत्रिका समोर ठेवून टॉपिक डिफाईन करायला लागतील. सर्वसाधारणपणे कोणत्या टॉपिकवर भर असतो ही गोष्ट लक्षात घ्यायला लागेल आणि मग त्याचं तुम्हाला विवेचन करायला लागेल आणि मग तुमचा एक अभ्यासाचा प्लॅन तयार होईल. आणि ह्या प्लॅनमध्ये तुम्हाला 22 तारखेपर्यंत फॉर्म भरायला सांगितलेला आहे. पुढे साधारणतः अभ्यासाला 1 महिना मिळू शकतो. तर सर्वसाधारण परीक्षा 60 दिवसानंतर आहे हे गृहीत धरून तुम्ही प्लॅन करायला हरकत नाही. 60 दिवसाला परीक्षा, 4 घटक टोटल, म्हणजे एका घटकाला 15 दिवस आहेत. बात तो बनती आहे, अभ्यास होऊ शकतो. काठिण्य पातळी लक्षात घ्या, प्रश्न प्रकार लक्षात घ्या, किती मार्काचे प्रश्न कोणत्या टॉपिकवर सर्वसाधारणपणे विचारलेत हे लक्षात घ्या आणि अभ्यासाला लागा. यश तुमच्या मागे पळत पळत येईल. तात्पर्य, हा जो चान्स आलेला आहे हा जर गमवायचा नसेल तर तुम्हाला अभ्यास पद्धती ही तलाठ्याच्या लेवलची केली पाहिजे. म्हणजेच मी राज्यसेवेचा अभ्यास करतोय, PSIचा अभ्यास करतोय, तलाठ्याची परीक्षा इझी आहे असं काही बिलकुल राहत नाही. मला वाटतं की विमान चालवणाऱ्याला सायकल चालवता येत नसेल तर ती कधीच त्याला विमान येतं म्हणून सायकल येणार नाही. सायकल चालवण्याचं तंत्र वेगळं आहे, विमान चालवण्याचं तंत्र वेगळं आहे, बुलेट चालवण्याचं तंत्र वेगळं आहे. याचा अर्थ असा की प्रत्येक परीक्षा ही वेगवेगळ्या तंत्राने तयार झालेली असते. तलाठ्याचं तंत्र तुम्ही त्याच्या 2 वर्षात झालेल्या प्रत्येक जिल्ह्याच्या, म्हणजे सर्वसाधारणपणे 68 आपण जरी म्हणत असलो तरी 60 एक प्रश्नपत्रिका बघितल्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही. ते लक्षात घ्या आणि तयारीला लागा. यश तुमच्या मागे मागे पळत येईल. दोनदा दोनदा सांगतोय, याचा अर्थ ही गोष्ट खरी आहे. परत भेटूयात नवीन एका व्हिडिओसह. आता मी थांबतो. धन्यवाद.